नमस्कार भगिनीनो, लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ना? मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे, कारण तुमच्या बँक खात्यात यावेळी पंधराशे नाही तर थेट तीन हजार रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे. पण थांबा, व्हिडिओ सोडून जाण्याची घाई करू नका, कारण शासनाने एक अशी अट घातली आहे ज्यासाठी आता फक्त पंधरा दिवस उरले आहेत. जर तुम्ही हे काम वेळेत केलं नाही तर आलेले पैसे सुद्धा अडकू शकतात. काय आहे ती महत्त्वाची अपडेट, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आधी आनंदाची बातमी सविस्तर पाहूया. आता डिसेंबर महिना अर्धा संपला आहे, तरीही नोव्हेंबरचा हप्ता अजून अनेक भगिनींना मिळालेला नाही. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार सरकार आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र देण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच तुमच्या खात्यात डबल धमाका होऊ शकतो. आता हे पैसे नक्की कधी येणार? तर लक्ष द्या, एकवीस डिसेंबरला नगरपरिषद निवडणुकीचा निकाल आहे. त्यामुळे आचारसंहितेचा अडथळा येऊ नये म्हणून एकवीस तारखेच्या आतच किंवा याच आठवड्यात तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. याची अधिकृत घोषणा लवकरच अपेक्षित आहे. पैसे तर येणार आहेत, पण आता व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग जो तुम्ही अजिबात मिस करू नका. भगिनींनो, शासनाने ई के वाय सी करण्यासाठी एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख दिली आहे. आजपासून तुमच्याकडे फक्त पंधरा दिवस उरले आहेत. जर एकतीस डिसेंबरपर्यंत तुमचे के वाय सी पूर्ण झाले नाही किंवा अर्जात काही चुका असतील तर एक जानेवारीपासून तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमचा हप्ता कायमचा बंद होऊ शकतो. त्यामुळे सर्वात आधी वेबसाईटवर जा आणि तुमचे स्टेटस चेक करा. काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी सध्या पोर्टलवर पर्याय उपलब्ध आहे. तर भगिनींनो, रिस्क घेऊ नका, आजच तुमचे काम पूर्ण करा. तुम्हाला काय वाटतं, पैसे कधी जमा होतील? मला खाली कमेंट करून नक्की सांगा. ही महत्त्वाची माहिती तुमच्या इतर मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.